नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
शहर तुम्हाला दाखवायचं स्मार्ट, तुम्ही ते शहर स्मार्ट दाखवा, पण तुम्ही ते दडपशाही केली ना तर हे आम्हाला अजिबात मान्य नाहीये.
एकाच जण बोला, एकाच वेळी घ्या.
आता तुम्ही तुमच्या घरासमोर तुमच्या मुलाला बायकोला त्रास होतोय, त्याचं तुम्हाला किती काळजी आहे. त्या दिवशी आमच्या मुलाला माझ्या सुनाला एवढा त्रास झाला, त्याच्यात त्याची तुम्हाला काळजी नव्हती का? तुम्ही तीन वाजता जेसीबी घेऊन, बुलडोजर घेऊन, शंभर दोनशे पाचशे पाचशे पोलीस घेऊन माझ्या सुनाला दहशत झाली, माझी सून अक्षरशः आडबेट झाली. तुमच्या मुलाबाळाची तुम्हाला एवढी काळजी आहे, आमची काळजी तुम्ही का नाही केली? म्हणजे गरीब चांगलं तुमच्या बाई किडे आहेत का आम्ही? तुम्ही आम्हाला मारण्याचा प्रयत्न का केला एवढा? म्हणजे दडपशाही का केली? सरकार नाही का? कानून कायदे नव्हते का तुम्हाला? सात दीड वाजता आले तुम्ही, तीन वाजता आले, तीन वाजता येऊन तुम्ही आमच्या पूर्ण गल्लीत पूर्ण गल्लीत पसारा होते. आमच्या मुली लेकरं माझे नातू अजून झोपेतून डचकून उठतात. तुमच्या लेकराची तुम्हाला जशी काळजी होते, आता कशी तुमच्या लेकराची काळजी आहे त्याला पण कळू द्या ना. तुम्ही काय दडपशाही केली आमच्या भोवती, कसा प्रयत्न केला आमच्या सुना बाळाभोवती कसा केला? एवढे जेसीबी एवढे पोलीस लोक, तुमचा मुकुंदवाडीचा प्रश्न होता, तुम्ही तो करायचा असता, प्लीज आम्हाला नोटीस द्यायचा असता, आम्ही हरकत नव्हती. तुम्ही म्हणता माझं शहर मला काय दाखवणार आहे, बीबीचा मकबरा मी दाखवणार आहे, मला अजिंठा दाखवायचा आहे, येरूला दाखवायचा आहे, म्हणजे आमच्या घरं पाडून तुम्हाला स्मार्ट सिटी करायची आहे, आयुष्य करा. माझं नाव मंदाबाई गांगुर्डे, मी संजय नगरला राहते. तर माझी कळकळीची विनंती आहे आयुक्त साहेबाला, विचार करा.
बोला ताई, बोला.
माईक चालू करा, माईक चालू करा, माईक चालू करा, ऐकू द्या सगळ्याला.
अतिक्रमणची कारवाई केली, ठीक आहे. तुम्हाला स्मार्ट सिटी करायची होती, आम्हाला त्याची वॉर्निंग दिली होती, नोटीस आली नाही, आले आणि डायरेक्ट दडपशाही दाखवली. पहिले जेव्हा ते घर आम्ही तिथे बांधलो, डायरेक्ट कोणी डायरेक्ट कोणी तिथे जाऊन बसणार नाहीये. बरं, या सरकारला पाडायचं होतं, अतिक्रमणामध्ये होतं घर, तर मग आम्हाला तिथे बसवलंच का? आम्ही असे नाही फुकट जागा घेतलेली नाहीये सर, ती अतिक्रमणची जागा म्हणून पण नाही, आम्ही पैसे देऊन खरेदी घेऊन आम्ही घेतलेली आहे. तेव्हाचे नियम वेगळे होते, तेव्हा बॉन्डचे घर होते. रजिस्ट्री कोणती आहे? औरंगाबाद शहर, संभाजीनगर या शहरात रजिस्ट्री कुठे आहे मला सांगा, प्रूफ दाखवा तुम्ही. हा, तर जेव्हा हा नियम होता, हा नियम नंतर लागू झाला. पहिले तर हे काही नियम वगैरे नव्हते.
आता तुमचे कायदे बदलले, स्मार्ट सिटी आहे, सगळं काही ठीक आहे. तुम्ही अतिक्रमण करताय, स्मार्ट सिटी करताय, बिलकुल करा. माझं एवढंच म्हणणं आहे, माझ्यावर अशी कंडिशन आलेली आहे का अक्षरशः आमचं स्लॅबाचं घर तोडून मी अक्षरशः भीक मागून खाते. घरात माझ्या आईला भावाला आम्ही टेरेसवरती ठेवलेलं आहे, पुरा पसारा टेरेसवर पडलेला आहे. येऊन बघा सर, माझ्याकडे पैसे कमवायची सुद्धा ताकद नाहीये सर. मी माझ्या परिवाराचं पालन पोषण कसं करणार आहे? बाबा नाही माझे, माझे वडील पण एक्सपायर झालेले. तुम्ही सांगा, एवढी कंडिशन खराब झालेली आहे का पाण्या पावसाच्या दिवस गण- गणपती उत्सवात सुद्धा आम्ही रोडवरती असं मागून खातोय. कोणामुळे आली ही बारी? तुम्हाला करायचं होतं पहिले आमचं मोबदला द्या, आम्हाला घराच्या बद्दल घर द्या. माझं एवढं म्हणणं आहे.
तुमचं नाव ताई, तुमचं नाव?
माझं नाव कोमल परदेशी.
पहिला अर्ज असा आहे की ज्याच्यामध्ये ज्यांचे ज्यांचे घर तोडले ते महानगरपालिका आयुक्ताला, न्यायालयाला आणि कोर्टाला आम्ही माहिती देणार आहोत. आपण कोर्टाला अशी माहिती देणार आहोत की तुम्ही आमचे घर तोडले, तुम्ही पंचनामा केला नाही, तुम्ही पंचनामा केला नाही, तुम्ही पंचनामा न करता आमचे घर कसे पाडले, तुम्ही घर पाडत असताना आम्हाला नोटीस का दिली नाही, तुम्ही ज्या ठिकाणी आवश्यक रुंदी असेल, तीस मीटर असेल, चाळीस मीटर असेल, आमची भगिनी म्हणते पंच्याहत्तर फूट असेल, तर या रुंदी तुम्ही कोणत्या आधारे घेतल्या याचा तुम्ही खुलासा करा. तुम्ही मोबदला आम्हाला का दिला नाही आणि मोबदला न देता कुठल्या कायद्यामध्ये तुम्ही पाडलाय, या प्रकारचा अर्ज आम्ही महानगरपालिका आयुक्ताला करतोय. आम्हाला सात दिवसाच्या आत मोबदला द्या आणि सात दिवसाच्या आत तुम्ही मोबदला दिला नाही, कारवाई करत असताना तुम्ही नोटीस द्यायला पाहिजे होती, पंधरा दिवसाची सुनावणी व्हायला पाहिजे होती, त्यानंतर मोबदला दिल्यानंतर चार आठवड्याच्या आत कारवाई व्हायला पाहिजे होती, परंतु तसं झालं नाही. दुसरी आमची मागणी आहे की ज्यांच्या घरावर मार्किंग आहे त्या घरांवर मार्किंग करत असताना तुम्ही कुठल्या अधिकारात मार्किंग केली, तुम्ही मार्किंगच्या अगोदर नोटीस दिली का, तुम्ही नोटीस का दिली नाही, तुम्ही माझं घर पाडत असताना मला तुम्ही काय मोबदला देणार, ही देखील माहिती आम्ही त्याच्यामध्ये विचारली. सर्व नागरिकांनी हे अर्ज भरायचे. या अर्जामध्ये कोणाचं किती घराचं नुकसान होतंय, पत्रे किती होते, स्लॅब किती स्क्वेअर फूटचा होता, गर्डरचं घर होता का, घरात बोरिंग होती का, ह्या देखील गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी बघायच्या आहे. आणि तुम्ही ह्या का बघितल्या नाही, असे दोन प्रकारचे अर्ज आम्ही देतो. आता माझ्या भगिनी माझ्या उजव्या बाजूला उभ्या आहे, यांची तर वेगळाच प्रश्न आहे. यांना सांगितलं, यांना लेखी दिलं की आम्ही तुमचे घर रिकामे करतो, जागा करतो, तुम्हाला आम्ही प्रधानमंत्री आवास योजनेतून घरं देऊ, परंतु तुम्ही ते दिले नाही, गेले का ते रवाना करता. परवा त्यांच्या परिसरामध्ये एक नेते आले रस्त्याच्या उद्घाटनला, यांनी प्रश्न विचारला, ते गाडीत बसून पळून गेले. तर माझा महानगरपालिका आयुक्तांना हा सवाल आहे की तुम्ही घर पाडत असताना नोटीस का दिल्या नाही? माझा त्यांना सवाल आहे की घर पाडल्यानंतर तुम्ही मोबदला का दिला नाही? तुम्हाला लँड ॲक्विजिशन ऍक्ट मान्य नाही का? आणि शेवटचा प्रश्न त्यांना, तुम्ही मुख्यमंत्र्यांना जुमानत नाही, तुम्ही न्यायालयाला जुमानत नाही, तुमच्या आमच्या विनंतीला जुमानत नाही, तर कोणती शक्ती तुमच्या मागे आहे?
बस ना आता
कृपया त्या शक्तीचं देखील नाव सांगा. तुम्ही करत असाल तर कल्पना नाही, एखादी शक्ती असेल जी शक्ती तुम्हाला सांगते लोकांना कॉन्ट्रॅक्ट द्या, जी शक्ती सांगते शहरामध्ये घरं पाडून बिल्डर्सला स्वस्तात टीडीआर द्या, जी शक्ती सांगते मोठ्या प्रोजेक्टसाठी रस्ते मोठे करा, त्या शक्तीचं नाव सांगा आयुक्त साहेब. मला पोलीस प्रशासनाने नोटीस दिली, पोलीस प्रशासनाने आम्हाला आंदोलनात खूप सहकार्य केलं. मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की कुठल्याही ठिकाणी पोलीस बंदोबस्त देताना देण्यापूर्वी त्यांना विचारा या नकाशाची रुंदी किती आहे, तुम्ही त्यांना विचारा या लोकांना नोटीस दिली का, तुम्ही त्यांना विचारा या लोकांना मोबदला दिला का, आणि नंतर पोलीस प्रोटेक्शन द्या. आजच्या मला नोटीस मध्ये सांगण्यात आलं की आयुक्तांच्या घरासमोर आंदोलन झाल्यावर त्यांच्या परिवाराला त्रास होईल. ती भगिनी माझी माझी सख्खी बहीण आहे, त्यांची कन्या ही माझी कन्या आहे, त्यांच्या परिवाराला त्रास देण्याचा माझा उद्देश नाही, ते संस्कार माझ्यावर नाही. पण एक प्रश्न मी त्यांना विचारतो, या माझ्या आई बहिणी पीठ मळत होत्या, स्वयंपाक करत होत्या संध्याकाळी, तुम्ही यांचं घर पाडलं? या सकाळी सकाळी स्वयंपाक करत होत्या, तुम्ही यांचा पसारा घरात पडू दिला आणि यांना सांगितलं टेररिस्ट सारखं तुम्ही घर रिकामे केले, आतंकवाद्यासारखे तुम्ही आमचे घर पाडले. साहेब, मला माझ्या आईला तुम्ही अत्याचार केला, झोपू दिलं, याचा मला थोडाही त्रास होणार नाही का? दोन शब्द तुमच्या विरोधात प्रश्न विचारले, भले तुमची ग्लॅमरस दुनिया असेल, तुम्हाला वाटलं असेल की मैं जो करता वो कायदा, भारतात माझं नाव होईल, फक्त माझ्या गरीब झोपडीकडे बघा साहेब, तुम्हाला झोप कशी येते हा प्रश्न माझा आहे.
बस करा ना. ओके ओके.
आणि मी कायद्याच्या चौकटीत न्याय घेतल्याशिवाय राहणार नाही.
सरला सांग, सरला सांग.
आंदोलनाचा पहिला दिवस आहे, अनेक दिवस हे आंदोलन संभाजीनगरमध्ये सुरू आहे.
Okay okay.
सात दिवस.